आणि कोच कोण आहेत मॅडम?
अ, नारायण जाधव सर आणि मंगेश दळवी सर. आणि
येस, ग्रेट कोच आहेत.
सर सर आणि all great coaches.
Yes yes, great coaches आहेत मॅडम. तर मॅडम, आपल्या आरोग्य फॅमिली कुठल्या कारणास्तव जॉईन केली आहे आणि किती दिवस झाला आरोग्य फॅमिली जॉईन केलेली?
अ, एक महिना झाला अ, आरोग्य फॅमिलीला जॉईन करून आणि वजन कमी करण्यासाठी जॉईन केलेली.
येस येस, प्रथमतः तर welcome आहे मॅडम आपल्या आरोग्य फॅमिलीत. आणि वाढलेल्या वजनामुळे कुठले हेल्थ इश्यू होते का तुम्हाला?
हेल्थ इश्यू असं काही नाही, फक्त अ, थोडा सर्दीचा त्रास होता आणि बाकी अ, चढ डोंगर वगैरे चढताना दम वगैरे लागायचा.
येस येस, नक्कीच पाहू शकता मॅडमने सांगितलं की हेल्थ इश्यू कुठलेही नव्हते, पण दम लागत होता, हे सुद्धा एक मोठीच हेल्थ इश्यू आहे मॅडम.
नाही.
आणि सर्दीचा त्रास कुठेतरी होता मॅडमला. तर मॅडम, आरोग्य फॅमिलीत येण्याआधी वजन कमी करण्यासाठी काय प्रयत्न चालू होते का?
अ, होते. सकाळी आम्ही मॉर्निंग वॉकला वगैरे जायचो. अ, लिंबू पाणी, जिरं पाणी हे ते घ्यायचो, पण काही एवढा फरक म्हणावा असा होत नव्हता. पण आता आरोग्य फॅमिलीत आल्यापासून एक महिन्यामध्ये जवळजवळ दोन दोन ते तीन किलो वजन कमी झालेलं आहे.
Yes yes, congratulation madam. पाहू शकता मॅडमने सांगितलं की आरोग्य फॅमिलीत येण्याआधी प्रयत्न भरपूर करत होत्या, पण वजन कमी होत नव्हतं. पण आरोग्य फॅमिलीत आल्यावरती एका महिन्यात तीन किलो वजन कमी केलेलं आहे. तर खूप खूप अभिनंदन आहे मॅडम तुमचं. तर मॅडम
आम्ही दोघे पण करतो दोघी. आता सर बाहेर गेले, दोघे दोघे पण असतो आम्ही.
येस येस, अजून सुंदर रिझल्ट येणार आहे, कारण जोडीने आणि गोडीने जर तुम्ही केलं ना तर अजून सुंदर रिझल्ट येत असतो. तर येस मॅडम, आता तीन किलो फॅट वजन कमी केलेलं आहे, तर तुम्ही कसं फॉलो केलं की जेणेकरून तुम्हाला सुंदर रिझल्ट आलेला आहे?
अ, सकाळी अ, लवकर उठून अफ्रेश पहिल्यांदा फ्रेश एनर्जी ड्रिंक, त्यानंतरनं आपला वर्कआउट, ब्रेकमध्ये ट्वेंटी फोर हड्रा, त्यानंतरनं ज्यूस आपला फॉर्म्युला वन, त्यानंतर फॉर्म्युला टू पण अ, चालू केलेला आहे. जेवणामध्ये आहार आहार मेन म्हणजे महत्वाचा, सकस संतुलित आहार या यामुळे भरपूर असा फरक पडलेला आहे.
Yes yes
सलाड, त्यानंतर जेवणामध्ये भाकरी असं.
yes येस, आणि S M S plan follow करताय मॅडम आता?
हो हो, एस एम एस प्लॅन follow करतो.
येस येस, खूप छान. पाहू शकता एस एम एस प्लॅन सुद्धा मॅडम फॉलो करत आहेत. आणि तीन किलो वजन कमी झाल्यावरती मॅडमला फॉर्म्युला टू सजेस्ट केला, तर मॅडमने फॉर्म्युला टू सुद्धा चालू केलेला आहे. तीन टाइम फॉर्म्युला टू घ्यायचा आहे आणि एस एम एस प्लॅन म्हणजे दोन टाइम आपला सकस संतुलित आहार घ्यायचा आहे आणि एक टाइम दुपारचं जेवण, म्हणजे म्हणतात ना दोन टाइम तनका और एक टाइम मनका. तर जबरदस्त रिझल्ट येणार आहे मॅडम. किती किलो फॅटयुक्त वजन कमी करायचं आहे तुमचं मॅडम?
अजून पंधरा ते सतरा किलो वजन कमी करायचं आहे.
तर पंधरा ते सतरा किलो वजन कमी होईल असं वाटतंय आपल्या आरोग्य फॅमिलीत?
नक्कीच, नक्कीच होईल असं वाटतंय. थोडा अ, सातत्य ठेवलं.
येस
सध्या लग्नाची गडबड चालू आहे भावाच्या. तरी पण त्यातून पण प्रयत्न चालू आहेत सगळे. पण तरी पण चालू ग- ठेवणार आहे.
येस येस नक्कीच होणार आहे. बघा, पाहू शकता कॉन्फिडन्स, तीन किलो वजन कमी झालेलं आहे आणि मॅडमला कॉन्फिडन्स आलेला आहे की राहिलेलं वजन सुद्धा कमी होणार आहे. अ, पाहू शकता लगीन घाई आहे त्यांच्या घरात, त्यांच्या भावाचं लगीन लग्न आहे, तरी सुद्धा ते स्वतःसाठी वेळ काढत आहेत, कारण त्यांना माहित झालेलं आहे की आपण जर निरोगी राहिलो तर अजून भरपूर फंक्शन येणार आहेत, त्यात अजून सुंदर एन्जॉय करायचा आहे. तर अ, सातत्य खूप महत्वाचं आहे मॅडमनी सांगितलं. तर येस मॅडम, आपल्या आरोग्य फॅमिलीतील सदस्यांना काय संदेश देऊ इच्छिता मॅडम?
हा संदेश देईल की सातत्य ठेवा आणि स्वतःसाठी रोज एक तास हा नेमाने द्या.
येस येस खूप छान. पाहू शकता अ, सातत्य ठेवणं खूप महत्वाचं आहे. सातत्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य होत नाही. सातत्य, एक तास स्वतःसाठी द्यायचा आहे, एक ग्लास आपलं वर्ल्ड नंबर वन न्यूट्रिशन घ्यायचं आहे, जेणेकरून सुंदर असा रिझल्ट येणार आहे. तर मॅडम, लवकरात लवकर आयडियल वेटला येण्यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणि मॅडमचा सुद्धा आज वाढदिवस आहे, तर वाढदिवसाच्या आमच्या भगत परिवाराकडून, आपल्या आरोग्य फॅमिलीकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असंच हॅपी, आनंदी, निरोगी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करते आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर येस मॅडम, येस येस तर थांबायचं आहे मॅडम, आपण तुमचा सुद्धा वाढदिवस साजरा करणार आहोत. तर मॅडम, लवकरात लवकर वेटला येण्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. Yes, thank you madam. आणि तुमच्या जसा वेळोवेळी बदल होणार आहे तसा तुम्ही अनुभवातून शेअर करायचा आहे, नक्की ऐकायला आवडेल आम्हाला. आणि thank you, आज तुम्ही तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल माझ्याकडून आणि सिस्टीम कडून तुम्हाला खूप खूप thank you madam. First time अनुभव शेअर केला आहे मॅडम तुम्ही?
हो हो मधी क- केला होता, करायचा होता, पण अनम्यूटच झालं नाही माझ्या मोबाईलवरून. त्यामुळे आज मी मिस्टरांचा मोबाईल घेतलाय आणि त्यामधून केलंय.
येस. आणि सरांचं किती किलो वजन कमी झालेलं आहे? सर कशासाठी जॉईन?
सरांचं पण माझ्यापेक्षा जास्त त्यां- त्यांना जास्त रिझल्ट आलेला आहे. त्यांचं तरी तीन तीन ते चार किलो वजन त्यांचं कमी झालेलं आहे.
येस येस खूप छान. सरांना सुद्धा नेक्स्ट टाइम अनुभव शेअर करायला सांगायचा आहे, वेळ भेटेल तेव्हा नक्कीच. येस येस आणि पुन्हा एकदा माझ्याकडून आणि सिस्टीम कडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता शेवटपर्यंत थांबायचं आहे, आपण वाढदिवस सुद्धा साजरा करणार आहोत.
Thank you, thank you so
येस येस मॅडम, अनुभव आता थांबवतोय आपण.